स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. संजय गांधी निराधार अनुदान योजना पात्र लाभार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता एकत्र जमा. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी खूप महत्त्वाची माहिती आहे. पहा, एकत्र खात्यामध्ये तीन हजार रुपये तुमच्या जमा करण्यासंदर्भात या व्हिडिओमध्ये माहिती आहे. त्यामुळे काय करायचं आहे, व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या सर्व लेटेस्ट अपडेट तुम्हाला वेळच्या वेळी आपल्या चॅनलवरती पाहण्यास मिळतील. चला तर मग चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा सर्व माहिती पाहण्यासाठी या योजनेसंदर्भातली. त्याचबरोबर प्रत्येक महिन्याच्या पैशाची अपडेट वेळच्या वेळी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला आणि पाहूया महत्त्वपूर्ण माहिती. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी सर्वात अगोदर तर सप्टेंबर महिन्याच्या हप्त्यासंदर्भात माहिती आपण पाहूया. पहा, शासन निर्णय आलेला आहे, जी आर आलेला आहे आणि जी आरनुसार सप्टेंबर महिन्याचा हप्ता वितरण करण्यात येणार आहे. आता तुम्ही आणखीन एक शासन निर्णय पाहिला असेल तो तुम्ही डायरेक्ट शासन निर्णय आपण पाहूया. तर या ठिकाणी पहा, स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहे शासन निर्णय. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी तीन हजार रुपये एकत्र, दोन महिन्याचे पैसे एकत्र पाहू शकता. संजय गांधी निराधार योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना, जिल्हा आस्थापना वेतन व वेतनेतर खर्चासाठी माहे सप्टेंबर ते ऑक्टोबर महिन्याचा हप्ता, ऑक्टोबरचा हप्ता एकत्रित अनुदान वाटप करण्यासंदर्भातला हा शासन निर्णय सामाजिक न्याय व सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. शासन निर्णय आलेला आहे, परंतु पहा या शासन निर्णयासंदर्भात अत्यंत महत्त्वाची माहिती पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहण्यास मिळणार आहे. काय करायचं आहे, व्हिडिओ फक्त कंटिन्यू करायचा आहे शेवटपर्यंत पहा. आता शासन निर्णय आपण पाहिलेला आहे. तुम्ही म्हणत असाल या अगोदर देखील एक शासन निर्णय आलेला होता, ज्या शासन निर्णयामध्ये सप्टेंबर महिन्याचा हप्ता वितरित करण्यासाठी निधी मंजूर झालेला आहे. श्रावणबाळ योजना, त्याचबरोबर विधवा महिला असतील, म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील जे पाच प्रकारचे लाभार्थी आहेत त्यामध्ये दिव्यांग बांधव असतील, या सर्वांचा समावेश ज्या योजनेमध्ये म्हणजे संजय गांधी निराधार योजनेमध्ये होतो. आणि या पाच प्रकारच्या लाभार्थ्यांसाठी सप्टेंबर महिन्याचा हप्ता वितरित करण्यासाठी शासन निर्णय आलेला होता. आता शासन निर्णयानुसार सप्टेंबर महिन्याचा हप्ता अपेक्षित होतं येणं पाच तारखेला, पाच सप्टेंबरला हा हप्ता येणं अपेक्षित होतं, परंतु पाच तारीख संपली, सहा तारीख संपली, सात तारीख देखील संपलेली आहे. आणखीनही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाहीत. लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे कधी येणार, सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधी येणार, हा सगळ्यात मोठा प्रश्न लाभार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. आणि अशातच तुम्ही आता शासन निर्णय पाहिलेला आहे की सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता एकत्रित जमा होणार. परंतु पहा, सर्वच गोष्टींवर विश्वास ठेवायचा नसतो. लाभार्थ्यांना महत्त्वपूर्ण माहिती आहे. पहा, वेगवेगळ्या फेक न्यूज दिल्या जात आहेत, फेक अपडेटवर विश्वास ठेवायचा नाही. सर्वात अगोदर तर श-, जी योजना आहे आपली संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी जो सप्टेंबर महिन्याचा हप्ता असेल किंवा इतर महिन्याचा कोणताही हप्ता असेल, यापूर्वीच्या हप्त्याचं उदाहरण घेऊन आपण ही माहिती समजून घेऊया. इथं पहा, अशा प्रकारचा मेसेज तुम्हाला दिसत आहे. कशाचा मेसेज आहे हा? तर संजय गांधी निराधार अनुदान योजनेची जी ऑफिशियल साईट आहे, ज्या साईटवरती तुम्हाला प्रत्येक महिन्याचे पैसे कधी जमा होणार आहेत या संदर्भात ऑफिशियल सूचना दिली जाते. आता ही साईट तुम्हाला कशी पाहायची आहे तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला या साईटची जी लिंक आहे ती पाहण्यास मिळणार आहे. पहा, हा जो हप्ता आहे हा कधीचा आहे, जो मेसेज आहे तो कधीचा आहे, तर ऑगस्ट महिन्याचा हप्ता वितरित करण्यासंदर्भात लाभार्थ्यांसाठी ऑफिशियल साईटवरती अशा पद्धतीचा एक मेसेज आलेला होता, अशा पद्धतीची एक सूचना आलेली होती. त्यामध्ये काय सांगण्यात आलेलं होतं की आपणास सूचित करण्यात येतं, म्हणजे कुणाला तर जे लाभार्थी आहेत संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील जे लाभार्थी आहेत सूच त्यांना सूचित करण्यात येते की डी बी टी पोर्टलवर दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अडीच वाजल्यापासून ते आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस दुपारी दहा वाजेपर्यंत या ठिकाणी वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरणाची कार्यवाही करण्यात येणार असून सदर कालावधीत पोर्टल जे आहे ते सक्रिय राहणार नाही. म्हणजे ऑगस्ट महिन्याचा यापूर्वीचा जो हप्ता आहे तो सात ऑगस्टपासून वितरण सुरू झालेलं होतं आणि आठ ऑगस्टला दहा वाजेपर्यंत हे वितरण सुरू होतं. त्याच पद्धतीने आता सप्टेंबरचा जो हप्ता आहे तोही वितरित होण्या अगोदर अशा प्रकारचा मेसेज ऑफिशियल साईटवरती येईल की या या वेळेमध्ये हप्ता लाभार्थ्यांना मिळणार आहे, या या वेळेपासून या या वेळेपर्यंत. म्हणजे आजपासून जर हे वितरण सुरू झालं तर उद्या पर्यंत हे वितरण या टायमिंगपर्यंत पूर्ण होईल असा ऑफिशियल मेसेज साईटवरती देण्यात येतो. परंतु लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती म्हणजे आणखीन अशा प्रकारचा मेसेज ऑफिशियल साईटवरती आलेला नाही. ऑफिशियल साईट कशी पाहिजे आहे तर तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये साईटची लिंक देण्यात येईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हा मेसेज चेक करू शकता, मेसेज आलेला आहे की नाही. परंतु आणखीन तरी हा मेसेज आलेला नाही की लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्याचा हप्ता आजपासून वितरित होणार आहे, उद्यापर्यंत वितरित वितरित होणार आहे, उद्यापर्यंत जमा होणार आहे, उद्यापर्यंत डी बी टी होणार आहे. आणखीनही मेसेज आलेला नाही, परंतु आज शक्यता आहे संध्याकाळपर्यंत अशा पद्धतीचा मेसेज शंभर टक्के येईल आणि पैसे देखील तुम्हाला येण्याची प्रक्रिया सुरू होईल. पण आज जर नाही आले तर उद्या शंभर टक्के हे पैसे वितरण सुरू होईल. आता हा मुद्दा क्लिअर झाला की सप्टेंबरचा हप्ता कधीपर्यंत जमा होईल. आता राहता राहिला प्रश्न तुम्ही पाहिलेला अगोदरचा शासन निर्णय, सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता एकत्र तीन हजार रुपये लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा. तर मला लाभार्थ्यांना सांगायचं आहे, महत्त्वाची माहिती आहे, पहा या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता तुम्ही संजय गांधी निराधार अनुदान योजना या योजनेचा जो सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता एकत्रित वाटप करण्यात होता येणार होता तो कधीचा, तर दोन हजार चोवीसचा हा शासन निर्णय शासन निर्णय आहे आणि हा सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसत आहे, परंतु लाभार्थ्यांना कन्फ्यूज होऊन जाण्याची गरज नाही. ऑक्टोबर आणि सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे जे पैसे आहेत दोन हजार चोवीसला एकत्रित मिळाले होते संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना. त्यामुळे या जी आरवर आता जे पैसे येणार आहेत तीन हजार रुपये हे तुम्हाला मिळणार नाहीत. हा मुद्दा क्लिअर झाला असेल. हा दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आहे. दोन हजार चोवीसमध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांना सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचा हप्ता एकत्रित तीन हजार रुपये वाटप करण्यात आले होते आणि त्याचाच हा शासन निर्णय आहे. पंचवीस सप्टेंबर रोजी निर्गमित करण्यात आलेला, म्हणजेच पंचवीस सप्टेंबर रोजी हा शासन निर्णय आलेला होता आणि या शासन निर्णयानुसार तीन हजार रुपये दोन महिन्याचे पैसे एकत्रित एकत्रितरित्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केले होते. तुम्हाला कळलं असेल आता हे कोणता शासन निर्णय आहे आणि कशा पद्धतीने पैसे मिळाले होते तीन हजार रुपये दोन हजार चोवीसमध्ये. आता दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला दीड हजार रुपयेच मिळणार आहेत, दिव्यांगांनाही दीड हजार रुपयेच मिळणार आहेत. जरी अनुदान वाढला वाढीचा निर्णय झाला असेल, मंत्रिमंडळ बैठकीमध्ये देखील निर्णय झालेला आहे, परंतु आणखीनही ऑफिशियल शासन निर्णय म्हणजेच काय तर जी आर आणखीन आलेला नाही. अशा पद्धतीचा शासन निर्णय, या पद्धतीचा शासन निर्णय जेव्हा महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांना वाढवण्यात आलेलं जे हजार रुपयाचं अनुदान आहे हे अनुदान वाढ होऊन अगोदरचे दीड हजार म्हणजेच एकूण जे अडीच हजार रुपये अनुदान आहे मिळणार प्रत्येक महिन्याला, तर हे अनुदान मिळण्यासाठी अशा पद्धतीचा ऑफिशियल शासन निर्णय येणं गरजेचं आहे. तेव्हाच हे दिव्यांग बांधवांना अडीच हजार रुपये प्रत्येक महिन्याला मिळतील. आणखीनही शासन निर्णय आलेला नाही. जसा शासन निर्णय प्रसिद्ध होईल तसा तुम्हाला चॅनलवर सांगण्यात येणार आहे, त्यामुळे सबस्क्राईब करायचं आहे चॅनलला. आता फक्त या महिन्यामध्ये दीड हजार रुपयेच मिळतील आणि हे दीड हजार रुपये आजपासून येण्याची शक्यता आहे. जसा पोर्टलवर मेसेज पडेल तसं तुम्हाला कळवण्यात येणार आहे. त्यामुळे परत एकदा सांगते, सबस्क्राईब करून ठेवा. या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. धन्यवाद.